नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharat mummy YouTube channel.
मला शर्ट काय? आई काय?
Shirt घालून हा तर आता मस्त.
खोलून दे ना.
हो देते देते, खोलून देते. हा हा, तुला खोलून कशाला दादा?
पाहिला.
पाहायला ते सगळे बोलतात की तू बाळ हुशार आहे, किट्टू बाळ मोबाईल चालवत नाही.
हा, मोबाईल पाहत नाही तो.
मोबाईलनं काय होतं दादा?
डोळे खराब.
डोळे खराब होतात ना?
डोळे खराब होतात ना.
बाबा,
हा,
हा,
खाली ट्रॅक्टर होता, ट्रॅक्टर.
ट्रॅक्टर होता.
ट्रॅक्टर, हा नांगरायला चालत आहे.
आणि माझं बाळ मोबाईल चालवत नाही.
बाबा, बाबा,
नाव नाव झाली माझ्या बाळाची. आता भाजी बनवायची मला, काय बनवू?
मॅगी.
मॅगी.
मॅगी, त्याला मॅगी पाहिजे. भाजी त्याला मॅगी, भाजीची मॅगी होती का?
आणि मस्त माझी तयारी झाली बघा, दिवाबत्ती वगैरे सगळं काय झालं, साफसफाई करून गेली बाई.
हा
आणि आता मी भाकरी बनवल्यात, फक्त आता भाजी बनवायची आणि भाजीची तुम्हाला रेसिपी दाखवते. पत्तागोबी आणि दुधीची मस्त पैकी.
बाबा, मॅगी बनाव.
पहिली मॅगी. बरं चल, तुझ्या पप्पाला सांग ना मॅगी बनवायला. त्याच्या पप्पाला सांगते मॅगी बनवायला.
हा, त्याच्या पप्पाला येते ना.
हा, कारण की तो चांगला बनवतो पप्पा. सम तू कसा बोलतो, पप्पा को जूता पालिश करना बहुत अच्छा आता है, मुझे नहीं आता है.
हा, तू बोलला का?
तर बोल, आता मी बोलते तुझ्या पप्पाला मॅगी बनवायला खूप छान येते, मला नाही येत.
हा
हा किट्टू दादा मॅगी बनवेल. चला भाजीचं रेसिपी दाखवू लवकर. बघा मस्त अर्धाच घेतलाय मी आणि अर्धा हे करून घेते, कट करून घेते आता.
हा
अर्धाच म्हणजे जास्त नकोय दुधी, एवढीच बस झाली, कारण की दोन भाज्या तिघच आहेत तर तिघांना काय एवढं लागत नाही, त्याच्यामुळे हे कर.
हा, एवढे बस झाली. जास्त पण ते हे होते ना,
हा ना, मस्त जास्त बारीक नाही कट करत. सगळ्यात पहिले मी आता पत्तागोबी बनवते. पत्तागोबी कट करून ठेवली, कारण की हे नव्हतं ना, थोडेसे खूपच जास्त आहे, पण एवढी नाही मी कट करून ठेवली, एवढी नाही बनवत, एवढी जास्त तिथं कमीच होती, आपल्याला माहीत आहे. हे करून हा मग मी त्याच्यासाठी वाटण घेतले बघा, हिरवी मिरची आणि लसूण, बस एवढंच मिक्सरमधून काढले.
ते शिजून कमी होते अगं.
काही त्रास नाही देऊ, बस कुठल्या भाजीचा अजून बस झालं.
त्रास आता काय ते तेवढेच बनवायचं आणि काय त्यात.
हा एवढंच ना. हा बरं झालं, बरं झालं, नाही तर म्हणता काय अंडे गिंडे बनवू परत.
नाही नाही, ते कधी पण असं थोडं चालतं.
हा तेच ना, खरंच.
तर व्हेज व्हेज खायचं कधी पण, जास्त प्रमाणात व्हेज खायचं.
अच्छा सुधारले.
नाही ना, खरंच आहे ना.
बरं झालं, बरं झालं. असं एकदा तुम्ही हार्ड काम करता तर एक वेळेस मी बनवून देईल, असं काही नाही, पण रविवारी बनवून देईल तुम्हाला.
हा, उद्या रविवार आहे ना.
आला उद्याच रविवार.
मग <laughs> उद्या रविवारच आहे.
हे बघा हिरवी मिरची आणि फक्त लसूण एवढंच पत्तागोबीला.
हम्म.
माझी ना कोमल्याला हेअरस्टाईल होती ना, तर मी तिला टिफिनला द्यायची, तर तिच्या मैत्रिणी हमेशा बोलायची मम्मीची पत्तागोबी वेगळीच लागते, खरंच खूप भारी लागते.
ते जिरे बिरे टाकून मस्त.
<laughs> लय भारी लागते, जिरे टाकून मोहरी टाकून.
बघा आता जिऱ्याचं आठवण होती, टाकते आता जिरे. <coughs> जिरे टाकणारच होती पण ते मोहरी पण टाकणार होती.
जिरे, मोहरी.
आता हे जिरे हे इकडं थोडंसं
हळद टाक.
हळद टाकेल ना हो तुम्ही, मग मधा मधात ना माझं खरंच आठवण निघून जाते, प्लीज. तर काय झालं माहिती आहे का, तर त्या मुली बोलायच्या की नेहमी तुझ्या पत्ताकोबी प्रत्येक भाजीची टेस्ट वेगळी असती. तर तिला बोलायच्या तुम्ही असं कसं, मग मम्मी कोमल बोलायची की माझी मम्मी प्रत्येक अलग अलग बनवते, म्हणजे एकाच मसाल्यामध्ये नाही बनवत.
ते अलग अलग मसाले पाहिजे त्याला.
हा, कधी शेंगदाण्याचं असतं, कधी साधं असतं, कधी नुसती मिरची मीठच, मिरची मीठ लसूण एवढंच कुठल्या भाजीला.
मिरची, मीठ, लसूण. मेथीची भाजी तशीच करतात ना.
हा, मेथीची भाजी पण मी तशीच, मला तशीच आवडते. हा
काही शेंगदाणे लावून पातळ बनवतात.
बघा आता किती भारी झाले. आता थोडीशी टाकणार आहे मी. लय ठसका लागला.
ठसकावलं आलं हो.
ठसका कशाचा, साधा ठसका नाही आवडत वाटते.
टाक पटकन ते.
<coughs> साधा ठसका नाही आवडत तुम्हाला?
नाही ना.
कशाचा आवडतोय मग?
कशाचं काय आता, जे आहे ते बरं आहे.
<laughs>
हा, थोडीच बनव.
आणि मी ना जास्त बारीक नाही कट करत पत्ताकोबी.
जास्त बारीक नाही.
जास्त बारीक कट केली का ती वेगळीच भाजी होते, म्हणजे जे अशी बनवलेली टेस्ट नाही लागत.
हा.
<coughs> खरंच खूपच ठसका झाला.
आता वाफेवर ठेवायची का?
हा, वाफेवरच वाफेवर ठेवणार आता त्याला. कशाला जास्त तेल नाही खायचं, बरोबर का?
कमी तेल, हा. कमी तेल.
जास्त तेल नाही खायचं,
कमी तेलाने.
फॅट वाढत नाही.
हा, जास्त तेल नाही घ्यायचं कधी.
हा हा ना, माझा तर खरंच वाढला आहे काय, लय झाली मी जाडजूड.
आणि साखर पण चहामध्ये.
साखर कुठे मी एकदा चहा पिते बस तेवढंच. आता काय गोडचं पदार्थ आम्ही बनवतच नाही जास्त, खातात.
आता गोड आवडतच नाही ना.
हा, तुम्हाला नाही आवडत.
पहिले ते गुऱ्हाळाचं होतो.
हा
ते आमचा वडील गुऱ्हाळाचं काम करायचे ना, तेव्हा ती काकी खायचो आम्ही.
हा, काय खायची?
काकी काकी. दिवसभर ऊसाचा रस प्यायचा, काकी, गूळ.
हा, तरी जाड नाही झाला,
तर पहिलं लय गोड, लय गोड खाल्लेले पहिलं.
तरी जाड नाही झाला.
तर जाड नाही. <laughs>
बरे बाबा, इथं पोट झालं जास्त की माणसाचे पोट कमी करता करता ते ते हा ना टेन्शन होतं तुमचं.
मग त्या गुऱ्हाळाचं काम करायचे ना.
मस्त आहे, काय पोट नाही काय तर.
ते लहानपणचा विषय तो.
हा ना, पण एक्सरसाइज करायची गरजच नाही तुम्हाला.
नाही, एक्सरसाइज नाही करत ते.
मग मग तुम्ही बोलताना चालत राहा.
मग चालत राहायचं. मग आम्ही पहिले चालतच होतो ना.
आता <laughs> पप्पा गाडी लावतात इथंच आणि कधी कधी चालत जातात साईटवर, या साईटवर त्या साईटवर.
अजूनच चालतो. मग चालतच बरं आहे.
पप्पा मी बोलले का का हो गाडी नाही नाही चालत मला आवडतं. टमाटे टाकले मी सगळ्यात पहिलं.
हां.
दुधीसाठी. आता त्याच्यावर मी झाकण ठेवते. कशावरती?
पहिले मिरची टाकायची होती का?
तुम्ही गप राहा ना हो. काय पण तुम्ही माझं आठवण सगळं ध्यान निघून जातं ना हो तुमच्या याच्यामध्ये.
असं आहे का?
मग
ते हे दाखवते ना, ते चुकत त्यामुळे म्हणतो तुला.
चुकन कसं काय चुक?
<laughs> ये तर टमाटर टाकायला लावले त्यानं मिरची टाकत असते का?
पहिले टमाट्याचं गाळ होऊ द्या मस्त सॉफ्ट.
<laughs> गाळ नाही, त्यात पाणी असतं.
त्याच्यात, त्याच्यामुळं त्याच्यात पाणी असतं तर फ्राय होईल बघा तुम्ही आता.
पहिले हे हे फ्राय झालं पाहिजे ना ते.
ते पाणी आहे म्हणूनच ना. आता टाकते मी हिरवी मिरची, आपली लसूण मिरची. आता 2 मिनटं मी त्याला झाकून ठेवते. इधर तुम हो नजारा हो तो कैसा हो. झालं का?
झालं?
<laughs> झालं.
<laughs> मिरची आणि टमाटर तळून घ्यायचं का?
आता आ?
तळून घ्यायचं का? बॉईल होतेच.
काय?
मिरची आणि टमाटर.
ते थोडंसं होऊ द्या ना 5 मिनटं तरच. आता त्या किट्टू चाललं, त्याच्या पप्पाला काहीतरी बोलतोय, मला मॅगी बनवून दे.
हा, त्याला मॅगी बनायची. तो म्हणलाच मला मॅगी बनायची.
बरं झालं उलट, त्याला बनवू द्या थोडंसं काही.
हा.
तो बी काय करावा काय कळत नाही मला ना. सकाळी सकाळी द्यायचं काय माहिती, असं चक्कर आल्याने होत होते सकाळी सकाळी पहाटे 5ला.
काय झालं? ते कसं काय
हां, काय माहिती. मी एक खजूर खाल्ली, उठून पाणी पिली, खजूर खाल्ली, तरी पण चक्कर येत होत्या.
मग गोड हा.
मग मी बी अशी इग्नोर केलं, म्हटलं जाऊ दे काय नाही, जे व्हायचे ते होईल, मरू दे तिकडे.
दवाखान्यात जाय मग. एक नाही करायचं, दवाखान्यात जाऊन यायचं.
लांडगं आलं लांडगं आलं, एक दिवस खरंच लांडगं येत असतं.
मग
कारण की कोणी मनावर धरत नाही माझा आजार, असं झालंय. त्याच्यामुळं कोणाला मी सांगायचं सोडलंय.
बरं, तू आता फिरत पण नाही कुठं.
फिरत नाही म्हणजे
आता कुठं फिरायला जायचं नाही, काही नाही आता. काय जायचं नाही, खरंच आहे.
का?
काय जाऊ नको कुठं. आता जायचं नाही इथून पुढं कुठं.
मग का बरं असं कुठं नाही गेलं?
काय जायचं उन्हात तानाचं?
म्हणजे आता पोरायसंगच जातो ना फिरायला मग.
पोरा संग ते तर मग ते आता काय बा, ज्याचे त्याचे काम आहे आता. आपले कामं राहिलेली आहे.
ज्याचे त्याचे का.
आता आता नाही जायचं कुठं.
चालेल बाबा. मग काय दिवस रात्रंदिवस कामच करायचं जिंदगीभर, फिरायचं सोडून द्यायचं.
फिरायचं तर एखाद्या टायमाला जायचं आता म्हणजे.
मग आता झालं ना महिना दीड महिना कुठं नाही गेलो. तिकडं याच्या यायला गेलो होतो आपण कुठं,
लोणावळ्याला.
लोणावळ्या. त्याच्यानंतर आतापर्यंत नाही गेलो.
<laughs> हा, पण आता फिरायचं बंद करायचं.
काय तुम्ही. हा ना. आणि थांबा, तुम्हाला सगळ्यात मेन म्हणजे माझी मी गंठण दाखवते. लय दिवस झालं, 3 वर्षापासून ठेवली ती. म्हणजे जसं आपलं प्रकरण चालू होतं ना, मी ती घातली नव्हती आणि मला ती गंठण खूप आवडायची.
हा,
पण मी बँकेत ठेवलेलं होते तेव्हापासनं, तर मी आज सोडवली.
कालच आणलं जाऊन.
मी तुम्हाला दाखवते आणून घालून. थांबा, एवढी रेसिपी हो द्या माझी बनवून. तर खरंच मला त्या गंठनला मी खूप मिस करायची, कारण की मी म्हणजे तेव्हा गरीब असताना थोडे थोडं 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 करून, आणि पॅन्डल पण मी खूप असं सोनाराला हे करून पसंत करून, हा बनवून घेतली होती मी, म्हटलं बनवून घेतलं होतं, असं मला हे नाही. तर ती ना 3 वर्ष झालं माझी गंठन बँकेत होती ठेवलेली. कर्ज आता सोडवले मी. कसे सोडवले? एक रूम गेला माझा, एक रूम काढला, म्हणजे इकडचा जवळच होता आपल्या ऑफिसच्या बाजूला, तो काढला आणि मग सोडवले, असं केलं.
हां. मग आता काय करते, तेच करावं लागेल.
हा ना, तो चांगला रूम होता तरी पण मी तो सगळ्यात पहिल्याचा होता. मला तर हे नव्हतं, इकायची इच्छा नव्हती, पण इकला मी, कारण की किती दिवस हा तेव्हा हे केलेला, बनवलेला होता मी तो.
तो पहिला आपण आलो होतो का राहायला तेव्हाच आहे तो.
तो मला एका याच्यात दाखवलेला पण आहे एका ब्लॉकमध्ये सगळं काय. आणि पहिली लक्ष्मी होती, पण काढावं लागला मला. मग जाऊ दे, ते काढलं तेव्हा मी माझी गंठन सोडवली बँकेमधून.
हा ना.
नाही तोपर्यंत मला बनवली एवढ्या प्रेमाने आणि घालायची म्हणजे जेव्हा मी आहेत 2 गंठन माझ्याकडे दुसऱ्या, पण ती मला जरा जास्तच आवडते. तुम्हाला मी आता घालते, त्याच्यामुळेच मी साडी घातली आणि तुम्हाला गंठन ती दाखवायची त्याच्यामुळे.
म्हणजे या साडीवर घालायचं ते.
असं काय नाही हो, साडी तर रोजही घालते आता मी.
नाही, या साडीवर घातलं चांगलं दिसेल असं.
हा, ते कमेंट करून सांगतील ना <laughs> कुठल्या साडीवर चांगले दिसते ते बोलतील.
ते कमेंट करून सांगते तुला.
असं काही नाही. आता तर सध्या एक महिना मी कंटिन्यू साड्या घालणार आहे, तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि एक महिना कंटिन्यू तुम्हाला ड्रेसची मी हे दाखवणार. काय
घालणार नाही.
एक महिना कंटिन्यू ड्रेस घालेल, एक महिना कंटिन्यू मी साड्या घालेल. एक महिन्यात तर संपणार नाही साड्या, एक महिन्यात नाही संपणार.
हा, रोज एक साडी दाखवायची.
हा, तीच नाही ना, तशा 300 साड्या तर त्या होऊ शकत नाहीत.
मग 300 तर वर्ष लागेल त्याला.
<laughs> नाही, एकच महिना घालेल, मग एक महिना हा ना, नका मग तेवढ्या नाही घालू शकत.
मग 360 दिवस ना. मग
आणि सगळ्या चांगल्या चांगल्या बघा, एक एकदा घातलेल्या, दोनदा वेळेस घातलेल्या.
मग
मग त्या अशा देते मी, 1000-500 वाल्या असल्या का कामावाल्याला देऊन टाकते. एकदा दोनदा घालते आणि त्या देऊन टाकते. पण 2-3 हजाराची असली का ती थोडीशी हा ठेवून द्यावं वाटतं, ती नाही द्यायला इच्छा होत.
ते ठेवून द्यावं वाटतं.
काही बोला. बघा टमाटर मी एवढं झाड कापलं होतं बघा, पूर्ण झालं का नाही त्याचं हे?
हा, बरं झालं.
पूर्ण झालं बघा. हां, असंच करायचं. आता तुम्ही बोलला असतात की मम्मीने टमाटर किती हे केले, पण आता याचा पूर्ण रस उतरला.
त्याचा रस उतरला त्याचा.
हां, आता थोडासा मी घरचा मसाला थोडासा नावाला टाकते, जास्त नाही. मसाला बंद केलाय, तेल बंद केलंय बघा एवढंच. हां, पप्पा किती बोलले ना तिखट पाहिजे आणि काय पाहिजे, तरी मी बनवणार नाही आता.
बस. हा,
हां, नाही, हां, सगळंच मी ऐकायला रिकामी नाही.
नाही तिखट नाही, जास्त तिखट नाही पाहिजे. मला तिखट लागलं मी हिरवी मिरच्या घेईन काय फ्रीजमधून आणि त्या तोडून खाईन, पण तुला सांगणार नाही. <laughs> असं झालं का तसंच झालं.
<laughs> हां, ते तर खरंच आहे.
मग
बघा मी पत्ता गोबी हे काय आपली दुधी पहिली फ्राय करून घेतली तेलामध्ये. तर तेलामध्ये पहिली फ्राय करून घेतली. ती काय दाखवली नाही, तिकडे गेलते तुम्हाला गंठन दाखव.
आता हे वाफेवर होते ना असं शेंगदाणे
हा, वाफ नाही, थोडंसं टाकेल ना हे, थोडं पाणी थोडं टाके ना असं.
पाणी टाकतात ते.
बघा, मी आता हा शेंगदाण्याचा कूट काढून ठेवला. आता मी तो टाकते वरतून. पहिला भाजून घेतले शेंगदाणे आणि मग थोडंच टाकते.
थोडा टाक, जास्त नाही.
जास्त काहीच बनवत नाही, फेकून द्यायला बनवायचंच नाही. पहिले कसं कोणी पण अचानक यायचं, आता कोणी येत नाही आणि जात नाही, त्याच्यामुळे जास्त भाज्या बनवून काय अर्थ नाही राहिला.
काहीच फायदा नाही.
अशाच जातात. म्हणून दोन भाज्या आम्हाला बस झाल्या. थांबा, थोडंसं पाणी, थोडंसं पाणी टाकते हा.
हम्म.
शिजायचं. पहिले मी सगळं फ्राय करून घेतलंय. आता साधंच पाणी टाकलंय, म्हणजे गरम करून नाही टाकलं. आता आपण मस्त दुधी
आता वाफेवरच होते नाही.
दुधी पण वाफीवरच, सगळ्या वाफीवरच्या भाज्या एवढ्या टेस्टी लागतात ना, बाकी नाही लागत. बघा मस्त आता ही पत्तागोबी तुम्हाला पण आवडेल अशी पत्तागोबी. आणि ही पत्तागोबी ना खूप टेस्टी लागते बघा.
हा.
अशी थोडीशी अशी म्हणजे जास्त नाही शिजू द्यायची, जास्त शिजली का पत्तागोबी चवच नाही लागत तिला.
चव नाही लागत ती.
हा, म्हटलं चवच नाही लागत तिला.
त्याचा अर्कच जातो.
हा, आता होते अजून थोडीशी ना.
अर्क जातो त्याचा. आता आता भारी दिसते.
हा, आता ही मस्त खाल्ल्या जाते. तर बघा ही गंठण आहे माझी. खूप मेहनतनं मी म्हणजे असं तेव्हा बनवली होती मी हे करून पूर्ण. आणि बघा आता आज 3 वर्षानंतर मी आज घालते ही गंठण. म्हटलं तुम्हाला कुठल्या व्हिडिओमध्ये दिसली नसेल, माझी 3 वर्षापूर्वी दिसली असेल. आणि हे पॅन्डल वगैरे मी बनवून घेतलेलं होतं.
भारी दिसते पाय बरं.
आहेत माझ्याकडे 2 अजून, पण ही मला जास्त आवडते कारण की मी बनवून घेतलेली पॅन्डल वगैरे सगळं. आणि किती तर असं 3 वर्षानंतर घातली मी. तुम्हाला कंठन आवडली का माझी खरोखर तुम्ही पण सांगा मला हे करून, कमेंट करून की मम्मी खरं तुमची कंठन भारी आहे. मी खूप म्हणजे असं पॅन्डल पसंत करून हे केलेलं आहे, बनवलेलं आहे, बनवून घेतलेलं आहे. तर आता माझी जळून जाईल आता बाई, या ना इकडे.
हा. हा, झाली तयार.
झाली बघा मस्त माझी पत्तागोबी. बघा झाली आता भाजी माझी. आता ही पत्तागोबी झाली बरं.
हा, झालेली ती.
प्रत्येक जण अशी पत्तागोबीची रेसिपी बनवू शकतात. बघा
ज्वारीचं बनवलं.
आई तुम्ही कुठंच नाही आणलं दळून, 3 दिवस झाले पप्पांनी दळण नेऊन ठेवलंय आणि तरी त्यांना आठवण नाही.
मला अरे मग ते आणायला लागेल गड्या.
कसं असं चुकीचं आहे ना हे असं वागणं.
मला नाही माहिती ना, मला वाटतं ज्वारीची भाकरी बनवली.
हा मी दळण केलं, धुतली ज्वारी आणि टेरेसवर वाळत टाकली, 2 दिवस सुकवली. हा जरा हे झालं ती तर मग आता सफेद झाल्या म्हणून बाजरीच्याच ना.
या बाजरीची भाकरी. चल, झाली भाजी.
हा
देवर वाढून आता. दे पटापट वाढून, चल.
टाकली.
पत्तागोबी टाकली ना.
हा, पत्ताकोबी टाकली ना. कमी कर ना, एवढी कशाला टाकली?
आ?
कमी कर ना हे पत्ताकोबी.
बघा, मस्त दुधीची भाजी, चमचमीत भाजी झाली.
हां.
अशी भाजी तुम्ही पण नक्कीच बनवून दाखवा.
ते बनवते ना.
<laughs> बनवा, बनवत असतील ते, माझ्यापेक्षा भारी बनवत असतील.
मग. हां.
असं काही नाही, म्हटलं माझ्यापेक्षा भारी बनवत असतील. चला आता पप्पाला मी सगळ्यात पहिले वाढून देते आणि मग पप्पाची हे घेते, काय हिरव्या मिरच्या खायला देते पप्पाला.
हां, दे वाढून चल. काय? हिरवी मिरची नाही, हे तिखट झालेलं आहे.
<laughs> तिखट झालं येऊ राहिलाय ना.
शिरकाईवर आले पटापट त्यांनी. हां, तिखट आहे.
चला बाई. का?
हम्म. शेंगदाणे टाकल्यामुळे भारी झाली भाजी.
काय दुधी का दुधी?
दुधी.
दुधी आवडली, पत्तागोबी नाही आवडली.
हम्म. पत्ताकोबी अजून टेस्ट करायची.
टेस्ट करायची, कारण की ती काय माहिती आहे का, पत्तागोबी हे होती, गावठी नव्हती.
<laughs> चल.
गावठी असती ना बारीक छोटे आणायचे कधी पण, एवढे मोठे मोठे आणायची, तिची काय एवढी चव लागत नाही. आणि लहान असती ना तर वेगळीच झाली असती, तिची चव खरोखर लागली असती.
दोन्ही भाजीला भारी झाल्या.
भारी झाले. चला आता मी पण बसते, विशालला पण देते. दादा जा जा दादा जा जा जा.
चल किट्टू. धर.
चला आता मी येते किट्टूला घेऊन. चला थांबा.
हम्म.
लाईक करा, शेअर करा, कमेंट.
तर खरंच भाजी भारी झाली आणि अर्धीच भाकर घेतली, कारण की जास्त तब्येत होत चालली, त्याच्यामुळे थोडं दुपारचं कमी खायचं, फळामध्ये थोडं ध्यान द्यायचं.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि पहिला लाईक करा.
बरं पहिला लाईक करा. खरंच माझं पोरगं बोलतं ना, लाईक करा, वाढतच नाहीत मम्मीचे.
हम्म.
काय रे किट्टू? हा, तर आम्ही आता हा ब्लॉग इथे चेंज करू.
लाईक करा, शेअर करा.
लाईक करा,
लाईक करा, शेअर करा,
शेअर करा, कमेंट करा.
कमेंट करा, सबस्क्राईब करा, किट्टूला करा आणि अजून
कमेंट करा. जितूला. करत मम्मीला.
खलात मम्मीला.
खरंच मम्मीला.